छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सालाबादप्रमाणे येवला तालुक्यातील अंदरसूल येथे प्रसिद्ध असलेले श्री गणपती मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून गणेश जयंती निमित्ताने भव्य श्री रामकथेचं आयोजन रामायणाचार्य श्री रामरावजी महाराज ढोक यांच्या सुमधुर वाणीतून केलंय. अंदरसूलचे ग्रामदैवत आणि नवसाला पावणारा गणपती अशी ओळख असलेल्या गणरायाच्या आशीर्वादाने सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने उंदीरवाडी रोड पंचेचाळीस नंबर चारीजवळ भव्य दिव्य असे अयोध्या नगरीचे नवनिर्माण करून ध्वजारोहण महंत हरिचरण गिरीजी महाराज आणि गोपाल गिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत परिसरातील धार्मिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील गुणीजन मान्यवरांच्या आणि गावकऱ्यांच्या सोबत लोकार्पण करण्यात आले. अयोध्या नगरी हे नाव देण्यात आले. या प्रसंगी आलेल्या मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे श्री गणपती मंदिर ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, नेते मंडळी आवर्जून कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी ट्रस्टच्या माध्यमातून पाच फेब्रुवारी रोजी सुरू होणाऱ्या रामायण कथेचा सर्वच क्षेत्रातील भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
श्री क्षेत्र अंदरसूल येथे हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक यांची कथा होते. श्री गणेश जयंती निमित्ताने श्री आमचे गणेश भाऊ शेठजी, गणपती मंदिर परिसर अंदरसूल, समस्त ग्रामस्थ, पंचकृषी यांनी हा सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
गणपती मंदिर ट्रस्ट, गणपती गाव ग्रामस्थ,
आज या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे. सर्व पंचकृषी, सर्व ग्रामस्थ, सर्व आजी माजी सरपंच सर्वांना धन्यवाद करतो. तारीख किती येते?
पाच फेब्रुवारी.
पाच फेब्रुवारीपासून हा कार्यक्रम चालू होतोय.
बारा फेब्रुवारी.
बारा फेब्रुवारी कार्यक्रम होणार आहे. तर सर्व ग्रामस्थांनी या सप्ताहाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती. धन्यवाद, धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.